नमस्कार, दिवस मराठवाड्यामध्ये आपले स्वागत आहे. 186% वेतनवाढ देण्याचा अंदाज व्यक्त करणारा आठवा वेतन आयोग लवकरच येईल या अपेक्षेमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचारी प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ राज्य कर्मचारी देखील हा निर्णय केव्हा लागू होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. निवडणुकांचं वर्ष असल्यामुळे आठवा वेतन आयोग मिळेल याच विश्वावर केंद्रीय आणि राज्य कर्मचारी दिसत आहेत. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार दरमहा 18,000 रुपये किमान मूळ वेतन मिळतं, जे सहाव्या वेतन आयोगाच्या 7,000 रुपयांवरून वाढवण्यात आले होते. National Council of Joint Consultative Machinery JCMचे सचिव स्टाफ साईड शिवगोपाल मिश्रा यांनी सांगितलंय की त्यांना किमान 2.86च्या फिटमेंट फॅक्टरची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगानुसार 2.57 फिटमेंट फॅक्टरच्या तुलनेत हे 29 बेसिस पॉईंट्सनं अधिक आहे. जर का फिटमेंट फॅक्टर वाढल्यास कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात वाढ होते, तसेच कर्मचाऱ्यांची पेन्शन आणि पगार असे दोन्हीमध्येही वाढ होते. आठवा वेतन आयोग अनुषंगानं अनेक जाणकार आपापली मते व्यक्त करत असतात. त्यातील फायनान्शियल एक्सप्रेसच्या वृत्तानुसार केंद्र सरकारनं 2.86च्या फिटमेंट फॅक्टरला मंजुरी दिल्यास सध्याच्या 18,000 रुपयांच्या वेतनाच्या तुलनेत सरकारी कर्मचाऱ्यांचं किमान वेतन वाढून 51,480 रुपयांवर पोहोचेल, तर पेन्शन सध्याच्या 9,000 रुपयांच्या तुलनेत 186% वाढून 25,740 रुपयांपर्यंत होऊ शकतं. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होणार याबाबत सर्वच कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. निवडणुकीच्या निमित्तानं आठवा वेतन आयोगाचे फायदे मिळतील असं कर्मचाऱ्यांनी गृहीत धरलंय. त्यानुसार कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प 2025 ते 26 मध्ये त्याची घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान मागील 2024 ते 25च्या अर्थसंकल्पावेळी कर्मचारी संघटनांनी कॅबिनेट सचिव आणि वित्त मंत्रालयाकडे त्यांच्या मागण्या पोहोचवलेल्या होत्या. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत डिसेंबरमधील National Council of Joint Consultative मशिनरीच्या बैठकीनंतर स्पष्टता येईल. ही बैठक चालू महिन्यात होणं अपेक्षित होतं, परंतु ती डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात भरीव वाढ झाली होती. याची स्थापना फेब्रुवारी 2014मध्ये करण्यात आली होती. यांच्या शिफारसी 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या. यात मुख्य म्हणजे कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 7,000 रुपयांवरून 18,000 रुपये करण्यात आले. सर्वसाधारणपणे दर 10 वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते, पण त्यासाठी कोणती कायदेशीर तरतूद नाही. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांची संख्या सुमारे 1 कोटी आहे. निवडणुकीच्या अगोदर या संदर्भात घोषणा होईल असं कर्मचारी संघटनांचं मत होतं, परंतु आता निवडणुकीनंतर सर्वांचं लक्ष आठवा वेतन आयोगाकडे लागलेलं आहे. न्यूज मराठवाड्यासाठी तुळजापूर.